shrirampur नगरपालिकेच्या राजकीय आखाड्यात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारत एक हाती सत्ता काबीज केली आहे. जनतेतून झालेल्या थेट नगराध्यक्षपदाच्या लढतीत काँग्रेसचे करण ससाने यांनी तब्बल 6767 मतांच्या प्रचंड आघाडीने विजय मिळवत विरोधकांचा सुपडा साफ केला आहे. ससाने यांनी 24,724 मते मिळवून भाजपचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी आणि शिंदे गटाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांना धूळ चारली. निवडणूक निकालानंतर पहिली प्रतिक्रिया देताना करण ससाने यांनी श्रीरामपूरच्या स्वाभिमानी जनतेने विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवून आम्हाला कौल दिला आहे, अशी प्रतिक्रिया विजयानंतर देण्यात आली. हा विजय केवळ उमेदवाराचा नसून स्वर्गीय ससाणे साहेब, काँग्रेसची संघटना आणि दिवसरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचे फळ असल्याचे सांगत राज्यात यापूर्वी अव्वल असलेल्या श्रीरामपूरचा तोच नावलौकिक परत आणण्यासाठी आम्ही काम करू, असे अभिवचन नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाने यांनी प्रतिक्रिया दिली.
आजचा विजय हा खऱ्या अर्थाने स्वाभिमानी shrirampur जनतेने जो विश्वास दाखवला त्याचा आहे. जो विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे गेलो त्याच्यावर स्वाभिमानी जनतेने विश्वास ठेवलेला आहे आणि या सर्व विजयाच्या खऱ्या अर्थाने श्रेय स्वर्गीय ससाणे साहेबांची आणि काँग्रेसची जी संघटना आहे त्याच्यामध्ये सर्व ज्येष्ठ असतील, सर्व युवक मित्र असतील, सर्वांचे जे कष्ट होते, अथक प्रयत्न होते, त्या सर्वांच्या कष्टाला या निवडणुकीचा विजय मी समर्पित करतो. आणि जे श्रीरामपूरचा नावलौकिक होता की राज्यामध्ये अव्वल असते नगरपालिका, त्या कामासाठी, त्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे या निमित्ताने आपल्याला नम्रपणे सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे पत्रकार बंधूंचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
विजयानंतर पत्रकारांशी बोलताना काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांनी shrirampur हे सर्वधर्म समभावाला मानणारे शहर आहे. बाहेर कोणतीही लाट येऊ द्या, पण श्रीरामपूरमध्ये फक्त काँग्रेसचीच लाट चालते, हे या निकालाने पुन्हा एकदा अधोरेखित केले असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
shrirampur हे सर्व धर्म समभावाला मानणारं शहर आहे, गाव आहे, तालुका आहे, विधानसभा आहे, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. कसलीही लाट येऊ द्या, श्रीरामपूरमध्ये फक्त काँग्रेसचीच लाट नसणार आहे. स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी बांधलेली जी संघटना आहे त्या संघटनेच्या जीवावरती आणि स्वाभिमानी श्रीरामपूरच्या जीवावरती हे परत एकदा काँग्रेसने दाखवून दिलंय. काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि बहुमताने नगरसेवक निवडून आले. मी श्रीरामपूरच्या जनतेचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी निवडणुकी प्रचारावेळी विकास हा मुद्दा होता, तर तुम्हाला शहराचा विकास करायचा असेल ना महायुतीसोबत या असं आवाहन करण्यात आलं. आता विकासाचा अजेंडा कसा असणार आहे, कसे विकासाची कामे कशी चालणार?
मागच्या 5 वर्षातला विकास लोकांनी पाहिलेला आहे आणि त्याच्या अगोदरचा स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांचा विकास पाहिलेला आहे. त्यामुळे लोकांना माहित होतं की विकास हा फक्त स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब यांच्याच विचारातून, काँग्रेसच्याच विचारातून होणार आहे. त्यामुळे परत जनतेने खरा विकास कोण करणार आहे त्यांच्या पाठीशी उभा राहायचं ठरवलं आणि स्वाभिमान दाखवून दिला. जय हिंद.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.